राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे पूर्व भागातील हेगडेवार मैदानामध्ये कबड्डी आणि गोविंदाचा सराव करणाऱ्या शिवतेज महिला गोविंदा आणि कबड्डी संघासाठी नव्याने तयार करण्यात आलेल्या चेंजिंग रूमचे लोकार्पण करण्यात आलं. महिला खेळाडूंना ही चेंजिंग रूम तातडीने वापरायला मिळावी. माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, नम्रता पमनानी, शर्मिला गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या उपस्थितीत झालेल्या सदर चेंजिंग रूमच्या उद्घाटन सोहळ्यात स्थानिक विभाग प्रमुख संतोष बोडके, प्रशांत पाटील, निर्मळा काळे, मनीषा शिंदे, शाखा प्रमुख तेजस दळवी, संतोष पांचाळ, तुषार परब, संतोष सातकर, गणेश मालुसरे, जगन्नाथ केदार, उपशाखा प्रमुख अभिषेक काळे, रेझिरियो, जितू शेलार, कुणाल भोईर, सिक्वेरा, मनोज गुप्ता, अतिश पोळे, शिवतेज महिला गोविंदा व कबड्डी संघाचे अध्यक्ष प्रवीण दळवी, सतीश सुर्वे, नवरत्न कबड्डी संघाचे अध्यक्ष राजेंद्र मामुनकर, निलेश सोनुले, अद्वैत देवडे, ठाणे जिल्हा कबड्डी संघटनेचे कार्यकारिणी सदस्य आणि युवा सेना सचिव अवधूत कदम, कोपरी विधानसभा सचिव मयूर ठाकूर, कोपरी विभागातील शिवसेना पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक आवर्जून उपस्थित होते.
आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त मला वाटतं पूर्ण ठाण्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात आज वाढदिवसाचा धुमाकूळ चालू आहे. सगळ्या लाडक्या बहिणींनी तर मला असं वाटतं की वेळच आज मिळत नाहीये, पूर्ण सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत. ठाणे पूर्वेला आज कोपरीमध्ये मला असं वाटतं की सकाळपासून आज आरोग्य शिबिर झालेलं आहे लांडगे साहेबांकडनं. त्याचप्रमाणे आज सगळ्या महिला आघाडीकडनं विभाग प्रमुख मनीषाताई शिंदे, निर्मलाताई काळे, यमुना समन्वय यमुनाताई म्हात्रे, त्याचप्रमाणे खांबाईताई, अशा संपूर्ण महिला आघाडीकडनं आज आरोग्य शिबिर आणि त्याचप्रमाणे हळदी कुंकाचा मोठा कार्यक्रम आता झालेला आहे. आणि आजचा ड्युटीचा औचित्य साधून मला असं वाटतं की ज्या मुली कबड्डी खेळतात आणि जी मुलं कबड्डी खेळतात, ज्या मुलींची मला वाटतं गोविंदा पथक आज ठाण्याभर नाही तर पूर्ण महाराष्ट्रात जे शिवतेजचं नाव आहे, अशा मुलींना मला वाटतं जे ज्या गोष्टीची आवश्यकता होती आणि त्याची त्यांनी मागणी केलेली, त्याच प्रमाणे मला असं वाटतं की उपमुख्यमंत्री आज शिंदे साहेब आहेत, त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं आणि त्यांनी तत्काळ आपला तो निधी आपल्याला इथे दिलेला आहे. मुलींना चेंजिंग कपडेसाठी, मुलांना कपडे चेंज करण्यासाठी इथे जी टॉयलेट आहे त्याची देखील दुरवस्था झालेली, ती टॉयलेट देखील आपण सुशोभीकरण करणार आहोत. त्याचप्रमाणे या मैदानात अत्यावश्यक जे गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टी सगळ्या आपण मला वाटतं करणारच आहोत इथे.
एक या साईडला दे, या साईड, या साईडला दे.
आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने मला असं वाटतं हे अशी जर व्यक्तिमत्व जर असेल तर मला वाटत नाही का कुठलं काम राहील. आणि साहेबांनी ज्या ज्या वेळेला ज्या ज्या कामांची मागणी केली ती ती कामं सगळी ठाणे पूर्वेला तर मला असं वाटतं की ज्याप्रमाणे गणपती विसर्जन घाट असतील, यू टी डब्ल्यू डीचे रस्ते असतील, मला वाटतं ठाणे पूर्वेला तर सगळे मला वाटतं जॉगिंग ट्रॅक असतील, कुठलंच काम असं नाही की ते झाले नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी हॉस्पिटल आहेत लक्ष्मीचंद फतेचंद, ज्या महिलांसाठी अत्यावश्यक आहेत, मुलींसाठी म्हणजे सगळ्यांसाठी आरोग्य शिबिरांसाठी ते हॉस्पिटलला उभारलेले आहेत, त्याची कामं चालू आहेत आणि ती देखील आता लोकार्पण होणार आहेत. डायलिसिससाठी हॉस्पिटल त्यांनी केलेलं आहे, कुठलंच काम असं नाही आहे. गंगूबाई नावाचं जे हॉस्पिटल आहे त्यांच्या आईच्या नावाचं, तिथे तर मला वाटतं सगळ्या आजारांवरती उपचार तिथे होत आहेत आणि फक्त फ्रीमध्ये.